चोराने चाटला हक्काचा प्रश्न नाही सुटत पोराचा आक्रोश दाटला लोकशाही चुकीच्या वाटला उन्नत प्रधान मातला न्यायाचं भूतांड कळून जनतेच्या डोक्यावर वाटेला बसा भरपूर सोसले या महायुतीचे चोचले, पेरले काटे हे धोका ते तुम्हाला घोचले बोचले महायुतीने दिमाखात वाढलेल्या थाळीत जमाल होता बाहेरून चांदीचा वर्ग पण फक्त चोथा होता हा हो चोथा खाऊन चोंदलेल्या महाराष्ट्राच्या आतड्यांमध्ये आता वादी घालायची वेळ आली कसली वादी अरे अर्थात साहेबांची राष्ट्रवादी त्यांनी काही कम्यंत बदल आक्रोशाला पेटली पेटेली आता मामला पेटून सारे उठणार आज खेचणार ह्या गद्दारांचा रणधुरंदर सह्याद्रीचा सास स्वाभिमान आमचा छत्रपती शिवाजी महाराज ما هذا الشمال